Hello, good morning. तर आज संडे होता, बाहेर भरपूर पाऊस चालू होता. बाहेर जायचं होतं आम्हाला, पण आम्ही कॅन्सल केलं. व त्यानंतर घरीच उडीद वडा बनवायचा होता मला. तर इकडे माझं सांबार बनवून झालेलं व त्यानंतर मला उडीद वडा बनवायचे होते. तर मी इकडे वडे बनवत होती. तर मी वडे हातानेच बनवते, हाताला थोडंसं पाणी लावते व त्यानंतर गोल करून त्यामध्ये तेलामध्ये सोडते. तर तुम्ही बघू शकता, मी इथे पुढे दाखवलेलं आहे कसं बनवते. एकदम इझी आहे. पाणी लावायचं हाताला व पिठाचं गोल गोळा करून घ्यायचा हातामध्ये व त्याला एक होल करायचा व वड्यामध्ये सोडून द्यायचं. पाणी लावल्यामुळे वडा कसा पटकन तेलामध्ये सुटला जातो, त्यामुळे हाताला पाणी लावून छान असे वडे बनवून घेतले मी. चटणी पण बनवून झालेली माझी. तर वडे छान असं खरपूस रंग येईपर्यंत, म्हणजे जास्ती नाही पण थोडंसं लालसर रंग येईपर्यंत मी छान तळून घेतलं. व वडे तळून झाल्यानंतर वड्यांना किती छान असं कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. व त्यांना भूक लागलेली, खूप वेळ झालेला मला संडे असल्यामुळे थोडंसं निवांत चाललेलं. मग नंतर त्यांना ताट लावून दिला. तर त्यांना मी विचारत होती कसे झाले तेवढे, पण गरम होतं त्या.
कसं?
तर असा आमचा दिवस होता व त्यानंतर आम्ही रोज दिलं एकमेकांना व friendshipday सेलिब्रेट केलं. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.